जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की ज्ञान दिल्याने, विद्या दिल्याने आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याकडे जी कला आहे, आपल्याकडे जे ज्ञान आहे, आपल्याकडे जी विद्या आहे तर ती आपण इतरांना वाटली पाहिजे आणि सर्वांना शहाणं केलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ती कला मूर्ती बनवायची असू द्या किंवा शिवणकामाची कला असू द्या किंवा रांगोळीची कला असू द्या किंवा मेहंदीची कला असू द्या, कुठलीही कला असू द्या, कुठलंही ज्ञान असू द्या, ते आपण इतरांना जर वाटत राहिलो, इतरांना जर देत राहिलो तर आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण समर्थ म्हणतात की बरेच संकुचित लोक मात्र आपलं ज्ञान, आपली कला मात्र इतरांना वाटत नाही. त्यांचा एकच विचार असतो की आपण जर समोरच्या व्यक्तीला कला दिली, आपण जर समोरच्या व्यक्तीला ज्ञान दिलं तर ती आपल्यापेक्षाही पुढे जाईल, तिची किंमत आपल्यापेक्षा वाढेल, माझी किंमत कमी होईल, माझी व्हॅल्यू कमी होईल. आणि असं संकुचित विचार करून बरेच लोक इतरांना ज्ञान देत नाहीत, इतरांना कला देत नाहीत. मग समर्थ म्हणतात की असं संकुचित विचार करणारे लोक एक दिवशी त्यांचं आयुष्य असं संपून जातं आणि एक दिवशी त्यांना मृत्यू येतं. मग समर्थ म्हणतात की त्यांच्या मृत्यूबरोबर त्यांची कलाही, त्यांचं ज्ञानही त्यांच्या बरोबर निघून जातं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जर आपण मृत्यूच्या आधी कोणाला जर कला दिली, कोणाला जर ज्ञान दिलं तर आपल्या मृत्यूनंतर ते एखादी जरी व्यक्ती आपलं नाव काढलं तर जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण पोट भरून जेवणे, उरले अन्न ते वाटणे, वाया दवडणे हा धर्म नव्हे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कुठलंही कला असू द्या, कुठलंही ज्ञान असू द्या आणि कुठलंही आपल्याकडे भरपूर जर विद्या असेल तर ती आपण इतरांना वाटली पाहिजे, इतरांना दिली पाहिजे आणि सर्वांना शहाणं केलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ज्ञान दिल्याने ज्ञानामध्ये वाढ होणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक राजा होता एका गावामध्ये, पण त्याची परिस्थिती एवढी एवढी हालाकीची परिस्थिती, त्याची एवढी गरीब परिस्थिती झाली होती. त्यावेळेस राजाला इतरांना देण्यासाठी राजाकडे काहीच नव्हते. त्यावेळेस राजाला काहीच कळेना की काय करावे, कोठे जावे, कोणाला विचारावे. आणि राजाने एका गुरूंकडे गेले राजा आणि गुरूंना म्हणाले, हे गुरुदेव, मी राजा आहे, पण आज तागाईत माझी परिस्थिती एवढी हालाकीची आहे की माझ्याकडे इतरांना देण्यासाठी काहीही नाही आणि मी खूप हतबल झालेलो आहे आणि माझ्याकडे आता काहीही नाही, माझी परिस्थिती खूप गरीब झालेली आहे, मी काय करू. त्यावेळेस गुरूंनीही राजाला उत्तमाचा सल्ला दिला. गुरु म्हणाले राजाला, हे राजन, तू एका भिकाऱ्याकडून भीक माग, एका भिकाऱ्याकडून तू भीक माग.
असं तू कर म्हणजे तुझं उत्तम होईल. त्यावेळेस राजाही ठीक आहे म्हणाला. आणि राजा असेच रस्त्याने जात असताना समोरून एक भिकारी येत होता. त्यावेळेस तो भिकारी राजाला पाहून राजाला म्हणू लागला की हे राजन, मला काहीतरी तुम्ही भिक्षा द्या, मला काहीतरी भीक द्या. त्यावेळेस राजा तो भिकाऱ्याला म्हणाला, अरे माझ्याकडे आता सध्या तुला देण्यासाठी काहीही नाही. खरं तर मी तुझ्याकडे काहीतरी मागण्यासाठी आलेलो आहे. मी आता गुरूंकडे गेलो होतो आणि गुरूंनी सांगितले की तू कुठल्या तरी भिकाऱ्याकडून भीक मागून घे तर तुझं उत्तम होईल आणि कृपा करून तूच मला काहीतरी दे. त्यावेळेस त्या भिकाऱ्याच्या झोळीमध्ये तांदूळ होते. बऱ्याच जणांनी त्याला तांदूळ दिले होते. त्या भिकाऱ्यानेही 3च तांदूळ घेतले आणि तेच 3 तांदूळ राजाला दिले. राजा म्हणत होता, अरे एवढंच तांदूळ का, निदान मूठभर तर दे. त्यावेळेस तो भिकारी म्हणाला, अहो राजन, मीच आधी भिकारी आहे. मी दिवसभर वन वन फिरलो तेव्हा कुठं मला एवढं तांदूळ मिळालेलं आहे आणि त्यातही मी तुम्हाला दिलं तर मी काय खाऊ, माझ्या घरच्यांना काय घालू, तुम्हीच विचार करा. त्यावेळेस राजा म्हणाला, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आणि राजा आपल्या रस्त्याने निघून गेला आणि भिकारीही आपल्या घरी आला आणि भिकाऱ्याने एक सूप घेतलं आणि त्या सुपामध्ये आपल्या झोळीत आणलेलं सर्व तांदूळ त्या सुपामध्ये घालू लागला. त्या सुपामध्ये सगळं तांदूळ घातल्यानंतर ज्या ज्या त्या राजाला त्या भिकाऱ्याने 3 तांदूळ दिले होते, फक्त मोजून 3 तांदळाचे कण दिले होते. त्या सुपामध्येही मोजून 3 तांदळाचे कणच, मोजून 3 तांदळाचे दाणेच हे सोन्याचे झाले. त्यावेळेस तो भिकारी, त्या भिकाऱ्याला आनंद झाला की या सुपामध्ये हे काय चमकतंय. आणि त्या भिकाऱ्याने ते तीन सोन्याचे तांदूळ काढली आणि एका डिश मध्ये ठेवली आणि सोनाराला विचारलं की ही सोन्याचीच आहेत का. त्यावेळेस सोनारानेही त्याची भरपूर अशी किंमत त्या भिकाऱ्याला दिली आणि हे सोन्याचेच तांदूळ आहेत, सोन्याचेच तांदूळ आहेत असं सांगितलं. त्यावेळेस तो भिकारीही घरी आला, त्यालाही आनंद झाला. पण एका गोष्टीचं मात्र त्या भिकाऱ्याला वाईट वाटू लागलं की मी राजा म्हणत होता एक मूठभर तरी तांदूळ मला दे, त्यावेळेस मी राजाला मूठभर तर तांदूळ द्यायला पाहिजे होतं. मी मोजून 3च तांदळाचे दाणे दिले, 3च तांदळाचे कण दिले, त्यामुळे मला ही 3च तांदळाचे दाणे हे सोन्याचे झाले. बघा म्हणले समर्थ. म्हणजे या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की दान करायचं असेल तर अंतःकरणातून करा, मन भरून करा, संकुचित भावना ठेवू नका, संकुचित वृत्ती ठेवू नका आणि दान करताना कुठलाही मागचा पुढचा विचार करू नका. दान करायचं असेल मनात आलं ना पटकन करा, नाहीतर मनात असंख्य विचार येतात, हेच पैसे ह्या कामाला होतील, तेच पैसे हे वस्तू खरेदी करता येईल, तीच वस्तू ह्या पैशाने संसार चालवता येईल, या पैशाने ही वस्तू खरेदी करता येईल, असा विचार करत करत आयुष्यभर आपण दान मात्र करत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्य आहे तोपर्यंत प्रश्न उद्भवणार आहेत, आयुष्य आहे तोपर्यंत घरातली कुठली ना कुठली तरी वस्तू संपणारच आहे, मृत्यू येईपर्यंत हेच चढ उतार हे चालू राहणारच आहेत. मग आपण दानधर्म तरी कधी करणार? आणि म्हणून समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, ज्यावेळेस त्या भिकाऱ्याने फक्त मोजून 3 तांदळाचे दाणे दान केले, पण त्याने जर मुठभर दान केलं असतं तर मुठभर तांदूळ त्याला सोन्याचे मिळाले असते, पण त्यांना मोजून 3च केल्यामुळे त्यालाही मोजून 3च मिळाले. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण जेवढं देऊ तेवढंच आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला जर जास्त हवं असेल तर आपणही इतरांना जास्त देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग ते दान असू द्या, विद्या असू द्या किंवा कुठलीही कला असू द्या किंवा कुठलंही ज्ञान असू द्या, ते आपण इतरांना वाटता आलं पाहिजे. आपल्याकडे जे काही आहे ते इतरांना आपल्याला देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.